विहिरीच्या पाण्यात बुडून तरुणाचा झाला मृत्यू. गावाशेजारील विहिरीवर घडली दुर्दैवी घटना. मृत तरुण मनीष भास्कर वेखंडे, वय 17, जांबे येथील रहिवासी. 15 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली घटना. शहापूर तालुक्यातील जांबे येथील मनीष भास्कर वेखंडे हा 17 वर्षाचा मुलगा आपल्या मित्रांसोबत गावाशेजारील एका विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेला असता त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. दहावीची परीक्षा संपल्यानंतर घरातच आपल्या आईवडिलांच्या छत्रछायेत गुण्यागोविंदाने राहत असलेला मनीष 15 एप्रिल रोजी गावातील हल्दी समारंभात जेवण उरकून आपल्या मित्रांसोबत उन्हाची काहिली शमवण्यासाठी गावाशेजारील विहिरीत पोहण्यासाठी गेला होता. मात्र याच वेळेस काळाने घाला घातला आणि विहिरीच्या खोलीचा अंदाज न आल्याने मनीष वय 17 याचा दुर्दैवी पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली.